शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या परिसरात शेती हा प्रमुख व्यवसाय म्हणून केला जातो आणि हा व्यवसाय पूर्णतः पर्यावरणावर अवलंबून असल्याने कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ अशा अनेक समस्यांना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते. या सर्व घटनांना सावरून शेतमाल घरात आला जरी तरी घुशी उंदरांमुळे त्याची नासाडी होते, तर कधी भावामध्ये येणाऱ्या कफावतींमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावे लागते. या शेतकऱ्याच्या समस्यांना लक्षात घेऊन सुमित धनंजय पाटील यांनी प्रगती अर्बनचे वेअरहाऊस लोणी गवळी येथे उभारले आहे. सदर वेअरहाऊसची क्षमता पंधरा हजार पोत्यांची आहे. सदरील वेअरहाऊसमध्ये शेतात पिकवलेला सर्व माल ठेवण्यात येतो, जसे की सोयाबीन, हरभरा, तूर, उडीद, मूग, करडी, हळद हा माल ठेवता येतो. या साठवलेल्या मालावर शेतकऱ्यांना कर्जही मिळू शकते, तेही अगदी काही मिनिटांमध्ये. शेतकऱ्यांनी ठेवलेल्या मालाच्या व्हॅल्युएशननुसार पंच्याहत्तर टक्के पैसे दिले जातात. आणि हो, याला व्याजदरही अगदी कमी असल्याने शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होतो. जेव्हा बाजारभाव वाढतो तेव्हा आपला माल चांगल्या भावात विकून शेतकरी जास्त नफा मिळवू शकतो. या प्रगती अर्बनच्या वेअरहाऊसमुळे आज कित्येक शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या शाखेशी संपर्क करा. मुख्य शाखा लोणी गवळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.